शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान द्या, महाविकास आघाडीची मागणी. जिल्हाधिकारी येडगे यांना दिले निवेदन. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान द्या, सरसकट पंचनामे करा, अशा प्रकारची मागणी महाविकास आघाडीने केलेली आहे. याबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना बुधवारी निवेदन देण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता शेतकऱ्यांच्या पिकांना हमी, यंदा मिळणार जास्त भाव. खरीप हंगाम सुरू होण्याआधीच केंद्र सरकारने दिली गुड न्यूज. अनेक पिकांची MSP वाढवली, स्वस्तातील कर्ज सुद्धा मिळणार. एकीकडे मे महिन्यामध्येच मान्सूनचे आगमन झाल्यामुळे सुखावलेल्या बळीराजाला केंद्र सरकारने सुद्धा आता गुड न्यूज दिलेली आहे. अनेक पिकांच्या MSPमध्ये म्हणजेच आधारभूत किमतीमध्ये वाढ करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलेला असून त्यामुळे आता यंदा शेतमालाला गेल्या वर्षीपेक्षा अधिक भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. सोयाबीनला असणार 5,328 रुपयाचा हमीभाव. खरीप पिकांचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले असून कापसासाठी 589 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. खरीप पिकांचे 2025-26 साठीचे हमीभाव कशा प्रकारे असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. सेवानिवृत्तांनो आता आठवा वेतन आयोग तसेच महागाई भत्ता विसरा, नव्या कायद्यानुसार वेतन आयोग लागू नाही. संसदेच्या नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये फायनान्स ॲक्ट 2025 मंजूर करण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता, वेतन आयोगाचा लाभ आता त्यांना मिळणार नाही. सेवानिवृत्तांचे वेतन, महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यासाठी शासन स्वतंत्र निर्णय घेईल अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. महाडीबीटी पोर्टल बंद झाल्यामुळे विविध योजनांच्या लाभापासून शेतकरी वंचित झालेले आहेत. अर्ज प्रक्रिया सुद्धा ठप्प झाल्यामुळे प्रणाली अद्ययावत होते. अकोला जिल्ह्यामध्ये 3076 हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. 22 घरांची पडझड झालेली असून रस्ते, शेतांसह अनेक घरांमध्ये पावसाचे पाणी शिरले. महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटल्या. प्रतिबंधित HTBT बियाण्यांचा शिरकाव झालेला असून शेतकऱ्यांच्या कृषी विभागाकडे फोनद्वारे तक्रारी येत आहे. कापसाच्या दरामध्ये किंचित वाढ झालेली असून तुरीचे दर मात्र घसरले. दर चांगले राहिल्यास आवक 1000 क्विंटलवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 38 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून 26 वर्षांमधील विक्रमी पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. 19 दिवसांमध्ये बरसला सरासरी 147.3 मिलीमीटर पाऊस. उदयपूर मंडळामध्ये 112.5 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे.
नोकरी प्रशिक्षणाची माहिती हवी, महास्वयंवरती नोंदणी केली का? पोर्टलच्या माध्यमातून सरकारी व खासगी नोकऱ्यांबाबत माहिती प्राप्त, प्रशिक्षण तसेच अभ्यासक्रमांचा सुद्धा लाभ मिळणार. खिरोडा परिसरामध्ये वादळी वाऱ्यांसह पावसाचा कहर, वीज खांब कोसळले, वीज पुरवठा खंडित झालेला असून मानसगाव व भोनफाटा रस्त्यावरती झाडे व विस्तारा पडल्यामुळे पूर्णा नदीच्या पुलावरती वाहतूक ठप्प झालेली आहे. तसेच आता सुद्धा पावसाचा इशारा देण्यात आलेला असून सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. मलकापूर शहरामध्ये पीक विमा तसेच अनुदान रखडले, शेतकऱ्यांची बैठक संपन्न, शासनाला 15 दिवसांची मुदत, अन्यथा आंदोलन करू. शेलू बाजारच्या नाफेड केंद्रामध्ये शेतकऱ्यांचे चांगलेच हाल झालेले आहे. तुरीची मोजणी झालीच नाही, रात्र जागून काढली. मान्सूनपूर्व पावसामुळे नुकसान झालेले असून पंचनामे करून मदतीची मागणी करण्यात येत आहे. मनोरा तालुक्यातील शेतकऱ्यांची तहसील कार्यालयामध्ये धडक, तहसीलदारांना विविध मागण्यांचे दिले निवेदन. अंगणवाडी केंद्रांना मिळणार प्रोत्साहन भत्ता, मंत्री अदिती तटकरे यांची माहिती, मंत्रालयामध्ये झालेल्या बैठकीमध्ये दिली माहिती. विदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र अव्वल, देशामध्ये आलेल्या 81 अब्ज डॉलरच्या FDI पैकी 39% राज्यामध्ये. श्री क्षेत्र ज्योतिबा तुळजाभवानी मंदिरांचे रुपडे पालटणार, विकास आराखड्याला मंजुरी देण्यात आलेली असून ज्योतिबा देवस्थानासाठी 559 तर तुळजाभवानीसाठी 1865 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. कृषी पदवीच्या थेट दुसऱ्या प्रवेशासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली असून विद्यार्थ्यांना आता 11 जूनपर्यंत अर्ज करता येणार आहे. लाडक्या बहिणींचा निधी टप्प्याटप्प्याने वाढवणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. नाशिकच्या ठाकरे गटाच्या माजी आमदार निर्मला गावित शिंदे गटामध्ये. पावसाने 4 दिवसांमध्ये घेतले 21 बळी तर 12 जण जखमी, 22 प्राणीसुद्धा दगावले, आपत्ती व्यवस्थापन विभागाची माहिती. भात, सोयाबीनसह 13 पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ झालेली असून केंद्राचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा, उत्पन्न वाढणार. सांगली जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पेरणीचे नियोजन शक्य, NDRFचे पथक दाखल. सातारा जिल्ह्यामधील धरणामध्ये 48% पाणीसाठा, रानंद, आंधळी, नेर व येरवाडी धरणे भरली, दुष्काळी तालुक्यांना मोठा दिलासा. पावसाच्या उघडीपने बळीराजाला मोठा दिलासा, भुईमुंग काढणीला प्रारंभ, काळवंडलेल्या आभाळाची सुद्धा धास्ती. पूर्व मोसमी पावसाने पेरणीपूर्व मशागत रखडली, मंगळवेढा तालुक्यामधील खरीप पेरणीसाठी मशागतीची कामे खोळंबली असल्याचे चित्र. रत्नागिरी जिल्ह्यासाठी 512.45 टन बियाणे उपलब्ध, शिरगावच्या भात संशोधन केंद्रामध्ये बियाणे केली तयार, 5 प्रकारची आहेत वाण. आता घरकुलांना मिळणार 5 ब्रास मोफत वाढू, कोणत्याही प्रकारची रॉयल्टी शुल्क नाही, लाभार्थ्यांना होणार मोठा फायदा. कृषी गुणवत्ता नियंत्रणासाठी भरारी पथके, जिल्हास्तरावरती हेल्पलाईनसह समितीची स्थापना, बियाण्यांच्या मुबलक पुरवठ्याचे प्रयत्न सुरू. लिलाव प्रतीक्षेमध्ये भिजला 350 ट्रॅक्टरमधील कांदा, मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमधील स्थिती, शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान, पावसामुळे दिवसभर लिलाव ठप्प.
सूर्यफूल, सोयाबीन बियाणे शेतकऱ्यांना मोफत मिळणार. शेतकऱ्यांनी 100% अनुदानावरील बियाणे घेण्याकरता लाभार्थ्यांनी महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करणे आवश्यक असणार आहे. माळशिरस तालुक्यामध्ये पूर्व मोसमी पावसाची जोरदार बॅटिंग. तालुक्यामध्ये 283 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून खरीपाची पेरणी होणार. MIDCसाठी शेतकऱ्यांना 25 ते 35 लाख रुपये मोबदला द्या, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. वैष्णवी प्रकरण, नवऱ्याने बायकोला 4 कानाखाली मारल्या म्हणजे छळ होत नाही, आरोपीच्या वकिलाचा कोर्टामध्ये अजब युक्तिवाद, चारित्र्यावरती संशय व्यक्त. सरीवर सर, विक्रमामध्ये भर. मे महिन्यामध्येच फुगले अतिवृष्टीचे आकडे. विदर्भामध्ये मान्सून दाखल. मराठवाड्यातील 680 गावांना तडाखा. शेतशिवाराचे तलाव झाल्याने उन्हाळी पिकांचा चिखल झालेला आहे. पूर परिस्थितीने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला असून जालन्यामध्ये 17 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली तर परभणीमध्ये 1 जण ठार. जीवघेण्या उष्णतेस तयार व्हा, पृथ्वीचे तापमान 1.5% वाढणार. पूर, दुष्काळ, चक्रीवादळे सुद्धा येणार. लोणार तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाचे थैमान, नदी नाले तुडुंब. अजिजपूर मंडळामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस. खरीप हंगामाच्या तयारीला आला खीळ, मशागतीचे काम ठप्प. मागणी 6.78 लाख पुस्तकांची, वाशिम जिल्ह्याला मिळाली 5.75 लाख पुस्तके. शाळेच्या पहिल्याच दिवशी मिळणार मोफत पुस्तके, 1.11 लाख विद्यार्थी पात्र. मोकळ्या जागेतील लग्न सोहळ्यांना बसतोय पावसाचा फटका. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे मंडप जेवणाची व्यवस्था होते विस्कळीत. पीक फेरपालट करा, कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. मका पिकावरती मर, मुडकूज आणि खोडकुजाचा प्रादुर्भाव. चांदवड तालुक्यामध्ये 40,994 हेक्टरवरती खरीप क्षेत्र, पर्जन्यमान चांगले, पेरणीला अनुकूल. वारकऱ्यांसाठी 36 वॉटरप्रूफ मंडप, मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. मुंबईमध्ये घेतली बैठक, जिल्हाधिकाऱ्यांच्या व्हीसीद्वारे सहभाग. मे महिन्यामध्येच राजेवाडी तलाव ओव्हरफ्लो, मान नदी दुथडी भरून वाहू लागली. सांगोला तालुक्यातील लाभधारक शेतकरी सुखावला, 10,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आले. माढ्यामधील वयोवृद्ध निराधारांना मिळाला आधार, 13,710 जणांचे मानधन खात्यामध्ये जमा. सोलापूर जिल्ह्यामध्ये केळीबागा कोलमडल्या, ऊसामध्ये गुडघाभर पाणी, पीक नुकसान पोहोचले 4,000 हेक्टरवरती. करमाळ्यामध्ये अधिक नुकसान, जिल्ह्यामधील 412 गावातील पिकांची हानी. 10 दिवसांमध्ये उजनीत 36% पाणीसाठा, धरणामध्ये 7 TMC उपयुक्त पाणीसाठा. मे महिन्यामध्ये 20 TMC पाणीची आवक वाढली, धरण 13%वरती. मराठवाड्यामधील 680 गावांमध्ये अतिवृष्टी झालेली असून 24 तास धुवाधार पाऊस झाला. 34 महसूल मंडळामध्ये जोरदार पावसाची नोंद करण्यात आली. सर्वाधिक पाऊस जालना जिल्ह्यामध्ये झाल्याची नोंद झाली. जालन्यामध्ये 20 लाख रुपये किमतीचा 320 मेट्रिक टन अवैध खत साठा जप्त करण्यात आला. कृषी विभागाची कारवाई, संबंधितांवरती गुन्हा दाखल.
पाणी द्या एक्सक्यूज नाहीच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना खडसावले. ऑक्टोबर अखेरपर्यंत पहिला टप्पा संपवा. वीज नाही तरी सुद्धा 1,18,000 रुपये बिल. महावितरणाच्या कारभारामध्ये अंधार. चराटा प्राथमिक आरोग्य केंद्रामधील प्रकार. बिल रद्दसाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पत्र. पावसाने जोरदार हजेरी लावता शेतकऱ्यांकडून हळद लागवडीचा प्रारंभ झालेला असून मृगाचा पाऊस हळद लागवडीसाठी तारेल. मे महिना पावसामध्ये भिजला. जागतिक हवामान बदलाचा स्थानिक परिणाम. जालना जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा 24 दिवस 40च्या आत तर 20 दिवस मुसळधार पाऊस. यंदा उन्हाळा एप्रिलमध्येच पॅक. यंदा शेतकऱ्यांची फसवणूक कराल तर तुमचे दुकान कायमचे बंद होईल. भोकरदन तालुक्यामध्ये 182 पैकी 125 जणांना नोटिसा जाहीर. यंदा नांगरणीऐवजी थेट वखरपाडी पेरणीवरती भर. रोजच्या पावसामुळे टेंभुर्णी परिसरामध्ये मशागतीसह पेरणीची लगबग सुरू. जालना तालुक्यामध्ये 96,882 हेक्टरवर होणार खरीपाची पेरणी. आतापासून शेतामध्ये पेरणीची घाई करू नका, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान. शेतकऱ्यांच्या वाट्याला 700 कोटींपेक्षा अधिक भुर्दंड. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाल्यामुळे अडचण निर्माण. चांदूर बाजार तालुक्यामध्ये वादळी वाऱ्याचा शेतकऱ्यांना बसला फटका. केळी कांदा भुईसपाट झालेला असून वीज पडून म्हैस दगावली, 4 बकऱ्या मृत्युमुखी. शिरसगाव कसब्यामध्ये 3 घरांची अंशतः पडझड. शेतकऱ्यांची सोयाबीन मातीमोल, बियाण्यांना मात्र 100 रुपये किलो भाव. पेरणीसाठी घरगुती बियाणे उत्तम पर्याय, उत्पादन खर्चामध्ये होते बचत. पाऊस आला पण शेतकऱ्यांनो पेरणीसाठी घाई करू नका. पावसाची सरासरी गाठणे महत्त्वाचे, अन्यथा दुबार पेरणीचे संकट कायम. मागेल त्याला सौरपंप योजनेकरता शेतकऱ्यांची पायपीट, रक्कम भरून सुद्धा मिळाले नाही सौरपंप. बल्लारपूर तालुक्यामध्ये 4868 हेक्टरवरती कपाशीचा पेरा. खरीपासाठी 9177 हेक्टर क्षेत्र प्रस्तावित. खरीपासाठी केवळ 26% पीक कर्जाचे वाटप. जिल्हा बँकेची आघाडी 754 कोटी रुपयांचे उद्दिष्ट. याद्यासाठी नव्हे तर निधीसाठी अडले आहेत बोनसचे घोडे. खरीप हंगामामध्ये शेतकरी अडचणीमध्ये, दररोज झिजवत आहेत बँकेच्या पायऱ्या. गोंदिया जिल्ह्यामध्ये 1,56,000 शेतकरी ठरले आहेत पात्र. शिवापूर परिसरामध्ये पीक कर्ज 1534 शेतकऱ्यांना 21 कोटी रुपये वितरित करण्यात आले. वितरणाची गती जलद. हिंगणा परिसरामध्ये सातबारा कोरा करून सुद्धा शेतकऱ्यांना मिळेना कर्ज, बँक म्हणते परिपत्रक दाखवा. वर्धा जिल्ह्याला पुढील 5 दिवस दिलाय पावसाचा येलो अलर्ट. गत 4 दिवसांपासून पावसाने जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये झाले मोठे नुकसान. वर्धा जिल्ह्यातील गटप्रवर्तकांना टॅब, कामाला मिळाली गती. पालकमंत्र्याच्या सहकार्याचे फलित. 8 तालुक्यांमधील 54 गटप्रवर्तकांना मोठा दिलासा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 21 महसूल मंडळांना बसला अतिवृष्टीचा तडाखा. जिल्ह्यामध्ये 39.70 मिलीमीटर पावसाची नोंद. 4 जनावरे दगावली, 5 घरांची पडझड. 225 हेक्टरवरील ज्वारी, तीळ, भुईमुंग पिकाला बसला मोठा फटका. महाडीबीटी पोर्टल ठप्प, मोफत बियाण्यांचे वांदे, उरला फक्त एकच दिवस, शेतकऱ्यांची धावपळ सुरू.
जमीन कसते तिसरी पिढी, सातबारा आजोबांच्या नावे, खातेफोड केले नसल्याचे खटके. शासनाच्या निर्णयामुळे येईल गती, शेतकऱ्यांनी लाभ घेण्याची गरज. गुणवत्तापूर्ण बियाणे, दर्जेदार खते न दिल्यास होणार कारवाई. 13 भरारी पथके कार्यरत, शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी उपक्रम. शिराळा तालुक्यामध्ये भुईमुग मक्याला आले कोंब, संततधार पावसाने पिके कुजून मोठे नुकसान. आता पीक विम्याचा भार शेतकऱ्यांवरती पडणार. खरीप हंगामामध्ये 2% तर रब्बीमध्ये 1.5% रक्कम शेतकऱ्यांनी भरणे आता गरजेचे असणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.